राहुल गांधींकरता पाकिस्तानचा मंत्री ट्विट करतो आणि काय सांगतो, भारताचा पंतप्रधान राहुल गांधी शोभतो. केजरीवाल करता ट्विट करतो की बरं झालं केजरीवाल सुटले, आता राहुल गांधींना फायदा होईल. पण मला सगळ्यात आश्चर्य काय वाटतं माहिती आहे? मला सगळ्यात आश्चर्य वाटतं उद्धवजी मतांकरता किती लाचार झाले. अरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना सुरू केली त्याचे तुम्ही नेते होतात. आता अवस्था अशी आहे, परवा उद्धवजींचा जुलूस निघाला, त्या जुलूसमध्ये मतांकरता यांनी पाकिस्तानचे झेंडे वापरले. मला आठवतं, माझ्याकडे ते ज्यावेळेस पाण्याकरता आले होते त्यांनी मला सांगितलं, देवेंद्रजी मी 100 वेळा उद्धवजींकडे गेलो आणि सांगितलं की मनमाडची नगरपालिका ही गरीब नगरपालिका आहे, 90 कोटी रुपये भरायचे आहे, ते आम्ही भरू शकत नाही, आम्हाला लोकवर्गणी माफ करा आणि ते पैसे राज्य सरकारच्या वतीनं खास बाब म्हणून द्या. पण एवढे पत्र लिहिले, एवढे वेळा जाऊन भेटलो, पण मला ते मिळालं नाही. मी म्हटलं सुहासजी चिंता करू नका, आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वात तुमचं सरकार आलंय आणि एका झटक्यात आम्ही त्या ठिकाणी ते पैसे मंजूर केले. आणि मला विश्वास आहे 10% काम बाकी आहे, त्या 10% काम झाल्यानंतर सुहास कांदेंच्या नेतृत्वामध्ये मनमाड शहर हे तिथला दुष्काळ हा इतिहास असेल आणि रोज प्रत्येकाच्या घरात मुबलक पाणी या मनमाड शहरामध्ये आलेला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. भारतीताईंना आणि मोदीजींना निवडून दिल्यानंतर पश्चिमी वाहिन्यांचं पाणी जे वाहून जातं ते पाणी पूर्वेकडे आणून नाशिक, नगर आणि मराठवाड्याचा दुष्काळ आपल्याला कायमचा दूर करायचा आहे, त्याची योजना आम्ही तयार केलेली आहे. तिसऱ्यांदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले की हे 60-70 हजार कोटी रुपये आम्ही मोदीजींकडनं आणू आणि त्यानंतर हा जो पाण्याचा संघर्ष आहे कायमचा इतिहास जमा करून या भागाला पाणीदार आम्ही करून दाखवू.
उद्धव ठाकरेंना माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यामुळे आता त्यांच्यासोबत जनता येणार नाही आणि म्हणून त्यांना असं वाटतंय केवळ एका समुदायाच्या मतांनी मी हे डेफिसिट बार करीन. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं काँग्रेस जेवढं त्यांच्या पायावर लोटांगण घालणार नाही तेवढं हिरव्या पायावर लोटांगण घालण्याचं काम आज उद्धव ठाकरे करतायत. ही शर्मिंदगीची बात आहे. आज म्हाडामध्ये मोठ्या प्रमाणात पुनर्विकास आपण सुरू केला आणि त्यासोबत मुंबईमध्ये स्वयं पुनर्विकास आपण सुरू केला की ज्याच्या माध्यमातून या मुंबईमध्ये लोकांना बिल्डराच्या घशात जाण्याच्या ऐवजी स्वतः स्वतःचा विकास करता येईल. आणि मला सांगताना आनंद वाटतो, 16,000 प्रपोजल आपल्याला प्राप्त झाले आहेत आणि मुंबईतला सामान्य माणूस या स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातून स्वतःचं घर या ठिकाणी मिळवतोय. जवळपास मुंबईतल्या 14,000 सेस बिल्डिंगचा पुनर्विकास आपण त्या ठिकाणी करण्याच्या संदर्भात कायदा केला, राष्ट्रपतीकडनं कायदा मंजूर करून आणला. आज त्याही संदर्भात लोकांना स्वतःचं घर मिळेल अशा प्रकारची व्यवस्था ही आपण त्या ठिकाणी सुरू केली आहे. ज्यांनी तुमच्याकरता बलिदान दिलं त्यांना अपमानित करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. अरे उज्ज्वल निकम साहेबांचं मी अभिनंदन करेन, त्यांनी केवळ या ठिकाणी कसाबला फाशी मिळावी एवढ्यापुरतं नाही, हा संपूर्ण षडयंत्र काय होतं याचा पर्दाफाश केला. त्याकरता अमेरिकेत गेले, डेव्हिड हेडलीची साक्ष त्या ठिकाणी मिळवली, पाकिस्तानातनं सबूत मिळवले आणि हे सगळं तयार करून शेवटी आंतरराष्ट्रीय पटलावर जगाला भारताच्या पाठीशी उभं राहिलं आणि जगाने सांगितलं हो आम्ही भारताच्या पाठीशी आहोत आणि पाकिस्तान आतंकवादी देश आहे. हे सगळं करत असताना माननीय मोदीजींच्या पाठीशी कायदेशीर ताकद म्हणून कोणी उभं राहिलं असेल तर ते उज्ज्वल निकम साहेब राहिले. आज अवस्था अशी आहे, काँग्रेस का पंजा अजमल कसाब के साथ और महायुती उज्ज्वल निकम के साथ. यांना कसाबची चिंता आहे, आम्हाला भारताची चिंता आहे. भारत माता की
जय.